नमस्कार, आज आपण फक्त दहा मिनिटात तयार होणारं जाळीदार धिरडं तयार करणार आहोत. या धिरड्याला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, चवीला तर खूपच चविष्ट तयार झालेला आहे. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता घरात उपलब्ध असलेल्या फक्त दोन साहित्यांमध्ये मी हे धिरडं तयार केलेलं आहे. विशेष म्हणजे जरासुद्धा सोडा, इनो किंवा दह्याचा वापर केलेला नाही तरीसुद्धा धिरड्याला जाळी पहा खूपच छान पडलेली आहे. तुम्ही हे धिरडं असं सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी तुम्ही हे धिरडं झटपट बनवून देऊ शकता. अगदी उत्तम पर्याय आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. झटपट असं घावन किंवा धिरडं तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी विकतचं बेसन पीठ वापरू शकता किंवा घरचं बनवलेलं सुद्धा बेसन पीठ वापरू शकता. आता एक वाटी बेसन पिठासाठी साधारणतः आपले पोहे खाण्याचे जे चमचे असतात त्या चमच्याने तीन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला एक दोन वेळा तो फिरवून घेऊ शकता. आता काही मसाले ॲड करूयात. छोटा पाव चमचा ओवा, छोटा अर्धा चमचा जिरं घालायची आहे, पाव चमचा हिंग, सोबतच अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. घरी बनवलेलं लाल तिखट वापरू शकता किंवा काश्मीरी लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. पाव चमचा आपल्याला हळदी पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आता हे घातलेले सर्व जिन्नस आहे ना ते बेसन पीठ आणि रव्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला या ठिकाणी लाल मिरची पावडरचा वापर करायचा नसेल तर काय करा, छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि लसूण ठेचूनसुद्धा किंवा बारीक करूनसुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता. आणखी छान आपले हे घावन किंवा धिरडं तयार होणार आहेत. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं एकदम सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण बेसन पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे बेसन पिठाच्या पाणी घातल्यानंतर गुठळ्या तयार होतात. त्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला चांगलं असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या अजिबात गुठळ्या शिल्लक राहू देऊ नका, त्यामुळे सुरुवातीला थोडं पाणी घाला, गुठळ्या सर्व मोडून घ्या. त्यानंतर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं आपल्याला या ठिकाणी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपण नॉर्मल धिरडं किंवा घावन तयार करताना ज्याप्रमाणे सरसरीत बॅटर तयार करतो ना, अगदी तसंच तयार करायचं आहे. असं सरसरीत बॅटर तयार केल्यामुळे काय होतं, जे आपलं घावण आहे ते छान असं जाळीदार तयार व्हायला मदत होते. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं मी पातळ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अगदीच घट्ट नाही किंवा अगदीच सुद्धा पातळ नाही, असं व्हिडिओमध्ये दाखवलं ना अगदी त्याच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे तयार करून घेतलेलं बॅटर साधारणतः एक पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात, कारण आपण ह्यामध्ये तीन चमचे बारीक रवा घातलेला आहे. भिजल्यामुळे काय होईल, रवा फुगेल आणि आपलं धिरडं अजूनच चवीला छान तयार होईल. चला तर पाच मिनिटं साईडला ठेवून देऊयात.
या ठिकाणी पाच ते दहा मिनिटं झालेली आहे. तयार केलेले मिश्रण मी साईडला ठेवून दिलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रण भिजल्यामुळे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे पुढे आणखी आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. त्या अगोदर आपण या ठिकाणी अर्धी वाटी एकदम बारीक चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घातल्यामुळे काय होणार आहे, घावन जे आहे ना ते चवीला खूपच चवदार लागणार आहे. हे पहा, घातलेली कोथिंबीर देखील अगदी मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. कोथिंबीर घातल्यामुळे सुद्धा बॅटर थोडंसं घट्ट झालेले आहे, त्यामुळे आणखी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान असं सरसरीत पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे थोडंसं पाणी घालून बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता आपण लगेच धिरडं किंवा घावन तयार करायला सुरुवात करणार आहोत. आपण ह्यामध्ये जरासुद्धा सोडा, इनो किंवा दह्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही पुढे पाहू शकता घावन अगदी जाळीदार तयार होणार आहे. आता घावन तयार करण्यासाठी मी अशा प्रकारचा एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. घावन मस्त जाळीदार तयार होण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एकदम कडकडीत तवा गरम असला पाहिजे. जेव्हा आपण धिरडं घालतो ना तेव्हा गॅसची फ्लेमसुद्धा मोठी ठेवायची आहे. आता मी अशा प्रकारच्या पेल्यामध्ये मिश्रण घालून घेणार आहे बॅटर आणि त्या पेल्याने हे धिरडं मस्त असं जाळीदार सोडणार आहे. हे पहा, सुरुवातीला घावन घालताना कडेने घालायचं आहे, नंतर हळूहळू मध्ये घालत जायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे घावन घालताना. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. घावन थोडंसं वरतून घालायचं म्हणजे जाळीसुद्धा छान येते आणि त्यासोबतच गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. एकदा का असं घावन घालून झालं ना की गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची आणि मस्त असं घावन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आत्ताच हळूहळू ह्या धिरड्याला जाळी यायला सुरुवात झालेली आहे. आता एकदा का घावन घालून झालं की गॅसची फ्लेम मी अगदी कमी ठेवणार आहे आणि मस्त असं खरपूस असं आपलं हे धिरडं मी भाजून घेणार आहे. थोडंसं तुम्ही कडेनी तेल सोडलं ना तरीसुद्धा चालू शकतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता धिरड्याला मस्त अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. धिरड्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे, त्यामुळे पहा रंग देखील अगदी डार्क झालेला आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कलथ्याच्या मदतीने कडा सैल करून घ्यायची आहे आणि धिरड्याची बाजू बदली करून घ्यायची आहे. वाव, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी मस्त असं जाळीदार आपलं या ठिकाणी धिरडं तयार झालेलं आहे. आता पुन्हा गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची आहे आणि खालच्या बाजूने देखील धिरडं अगदी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ह्यावेळी थोडंसं कडेने तेल सोडलं ना तरीसुद्धा चालेल. हे धिरडं बनवायला ना अगदी सोपे आहेत, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता, सोडा, इनो, दही न वापरता. सर्वांच्याच घरामध्ये बेसन पीठ आणि रवा असतो, दोन्ही जिन्नस एकत्र घेऊन फटाफट थोडेसे मसाले मिक्स केले ना तर छान असं जाळीदार हे घावन तयार होतं. एकदम मस्त असं आपलं हे घावन ह्या ठिकाणी तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूनी अगदी खरपूस भाजून तयार झालेलं आहे. तयार झालेलं धिरडं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी एक धिरडं तयार करून दाखवते.
घाईच्या वेळेस किंवा संगा सकाळच्या वेळेस तुम्हाला जर नाश्त्याला काही बनवायचं सुचत नसेल ना तर तुम्ही अशा प्रकारचा nashta देऊ शकता. घरातल्या सर्वच व्यक्तींना फार आवडेल. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हा घावन देऊन चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. किंवा असं चटणीसोबत सॉससोबत सुद्धा तुम्ही हे घावन खाऊ शकता. हे पहा, हे दुसरं घावन देखील अगदी मस्त असं जाळीदार तयार झालेलं आहे. रंग देखील खूपच सुरेख आलेला आहे. हे जे घावन आहे ना ते गरम असताना सुद्धा छान लागतं, तितकंच ते थंड झाल्यावरती सुद्धा छान लागतं. हे पहा, अशा प्रकारे मी दुसरं घावन देखील तयार करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने आणखी दोन तीन घावन तयार करून घेते. अशा प्रकारे मी तीन चार घावन तयार करून घेतलेले घेतलेले आहेत. अगदी छान तयार झालेले आहेत. तुम्ही हे गरमागरम घावन एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एकदा जरूर करून पहा आणि धिरडं कसं झालं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.